Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. कल्याण पूर्वमध्ये एका 13 वर्षीय मुलीचे अपहरण करून तिची हत्या झाल्याचं प्रकरण उघडकीस आलं होतं. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी विशाल गवळी याला अटक केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावमधून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. या सगळ्या प्रकारात विशाल गवळी याला त्याची पत्नी साक्षी गवळी हिने साथ दिली होती. पोलिसांनी साक्षी गवळी हिला देखील अटक केली असून तिला न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने तिला 2 दिवसांची पोलिस कोठडी सुनावली आहे. कल्याण पूर्वमध्ये सोमवारी दुपारी अल्पवयीन मुलगी घराबाहेर पडली, त्यानंतर ती बेपत्ता झाली होती. त्यानंतर मंगळवारी सकाळी बाप गाव परिसरात तिचा मृतदेह सापडलाय. विशाल गवळी या नराधमाने तिचे अपहरण करून तिची हत्या केल्याचं उघड झालं होतं. विशाल गवळी याने तिचे अपहरण करून तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह भिवंडी तालुक्यातील बापगाव येथे फेकून देण्यात आला. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी एका रिक्षा चालकाची त्याने मदत घेतली. या रिक्षा चालकाला देखील अटक करण्यात आली आहे. मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर विशाल गवळी एका बारमध्ये दारू पिताना तो आढळला. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप दिसून येत नव्हता. विशाल गवळी याचा दारू पितानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान कल्याणमधील या घटनेच्या निषेधार्थ तोंडाला काळी पट्टी बांधून शेकडो स्थानिकांनी मूक मोर्चा काढला होता. धक्कादायक बाब म्हणजे विशाल गवळी याला राजकीय पाठबळ असल्याचं देखील सांगितलं जातंय. जे राजकारणी लोक अशा गुन्हेगारांना पाठीशी घालताय त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या मोर्चात करण्यात आली आहे. दरम्यान अपहरण होऊन हत्या झालेल्या मुलीवर अत्याचार झाल्याची देखील शक्यता नाकारता येत नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी 6 पथके तयार करून आरोपीचा शोध घेतला. गवळी यांच्यावर आतापर्यंत 4 ते 5 गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. याआधी देखील विशाल गवळी याने क्लासमधून घरी जाणाऱ्या एका मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यावर आतापर्यंत बलात्कार, बलात्काराचा प्रयत्न, छेडछाड करणं, लहान मुलांचं लैंगिक शोषण करणं अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद आहे. कल्याण पूर्व परिसरात विशाल गवळी याची दहशत आहे. त्याच्या दहशतीमुळे काही कुटुंब परिसरातून घर सोडून निघून गेल्याचंही समोर आलंय. त्याच्यावर दाखल गुन्ह्यामधील फर्यादींना धमकावून तो तक्रार मागे घ्यायला लावतो असं देखील बोललं जातंय. त्यामुळे त्यांच्यावर नेमका कोणाचा आशीर्वाद आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. विशाल गवळी याची आतापर्यंत 3 लग्न झाली आहे. त्याच्या 2 बायका त्याला सोडून गेलाय. त्याची तिसरी बायको साक्षी एका खासगी बँकेत नोकरीला आहे. ही घटना बदलापूरच्या घटनेप्रमाणेच असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.